दादा पाटील प्रतिष्ठान वडवली बी संघ या स्पर्धेचा चॅम्पियन होता, मात्र यावर्षी नवीन चॅम्पियन तुम्हाला पाहायला मिळतोय तो जय जलेश्वर वाडेघर.
नमस्कार मित्रांनो, मी Akash Mhatre nine five YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि आज आपण जाणार आहे कल्याण ग्रामीणचा वर्ल्ड कप ज्याला समजला जातो मकरसंक्रांत चषक निळजे गाव. छप्पनवा वर्ष त्या चषकला कंप्लीट होणार आहे आणि आज तिथे सामना बघायला आपण जाणार आहे, कारण की तिथे आहे मोठे देसाई, वाडेघर आणि डायघर आणि तसेच कौसा या संघांना सपोर्ट करण्यासाठी. चला, मी देसाई नाक्यावरती थांबलोय आमच्या आणि आपल्या मित्राची वाट बघतो. अक्षय येतोय, आपण मॅच बघायला चाललोय. संक्रांती तेवढाच आपल्याला छावा भेटला. छावा, काय झालं आपल्या पायाला?
फ्रॅक्चर झाला तर पडलो.
कसा पडलास?
म्हशावर गेलतो ना काल.
अरे जत्रेला जाऊन आला तू?
हा, भरपूर गर्दी होती, जरा फास्ट चाललेलो तो पडलो.
मला पण जायचं आहे, पण कसा टाइमच पॉसिबल होत नाही. हा, एन्जॉय केला का नाही?
हा, भरपूर एन्जॉय केला मी. क्रॅक झालो जरा.
नक्कीच नक्कीच.
चल मग भेटू.
हा, भेटू भेटू. आपला अक्षय म्हात्रे आलेला आपल्याला घ्यायला. मित्रांनो, आता थोडेच टायमात ग्राउंडवरती पोहोचू आम्ही आणि आज सेमी फायनलला पोहोचले आपला मोठे देसाई संघ. तर चला सपोर्ट करायला जाऊ त्यांना आणि समोरच्या टीमांना देखील. ग्राउंडवरती मकरसंक्रांत चषक वर्ष छप्पनवा गेल्या छप्पन वर्ष टिकून ठेवणं ही साधी गोष्ट नाही आहे. एक साधा कार्यक्रम करायचा असेल तर किती मेहनत घ्यावा लागतो आणि छप्पनवा वर्ष जो निळजे ग्रामस्थांनी टिकवलेला हा मकरसंक्रांत चषक कल्याण डोंबिवलीचा तो एक वर्ल्ड कप मानला जातो. तर आज तिथे जाणार आहे आपण मॅच बघण्यासाठी. मोठे देसाई आणि बाकीचे संघ देखील आहेत तिथे. हो, आता डायघर गावाला पण सपोर्ट करायला लागेल. त्यांना आपला मित्र भेटले भाई सागर शेठ. चल. हो, बरा बरा, चल. आता आपण पोहोचलो ग्राउंड वरती आणि डायगरची पण देखील मॅच आहे. डायगरचा प्लेअर बघायला भेटले आपल्याला आता. हो ना रे मग कुठे चालला आता? झालो, चला आता जस्ट एंट्री करतो आपण. बघू शकता तुम्ही डायघर संघाचे पाठीराखे सर्व फॅन फॅन डायघर संघाचे.
हिंदी समालोचन करतात जय जय
पूर्ण स्टँड तुमचाच भरले वाटतं ना आयुष?
विनय.
हम्म, तू हसत ना बरोबर.
हिंदी समालोचन म्हणजे वेगळी मजा असते. टीमला घेऊन या कॅप्टन शिवाजी पाटील,
संघाचे प्लेअर देखील इकडे आहेत. संदेश, तुषार,
टीमला घेऊन या लगेच.
संघाचे पॅकर जसे जगदीश म्हात्रे, आज ते विष्णू शेठ छकडेवाला त्यांच्या नावाने खेळत आहेत.
ऑपरेटर ग्राउंडवरती सूचना थोडा एकदम सगळे क्रिकेटर सुद्धा आहेत मैदानावरती.
आज त्यांचे मामा ते या नाही आहेत ते आपल्यामध्ये पोहोचले ना चौथ्यामध्ये.
लक्ष्मण पाटील, धनाजी पांडुरंग पाटील, हनुमान जगन्नाथ पाटील, करसन मामा पवार, कमलाकर गणपत पवार, तिलक गंगाराम खुटारकर, साईनाथ भोईर घेसर.
बेस्ट ऑफ लक तुम्हाला भाई. गाणी कडक ठेवल्या तुम्ही.
चला चला सेमीफायनल तयारी करा.
संघाचे सर्व सर्वे शिवाजी दादा,
वाडेकर
दादा, हे बघू शकताय जय हनुमान क्रिकेट क्लब निलजे गावचे सर्व कमिटी मेंबर. तसंच आता सेमीफायनलसाठी मोठे देसाई आणि टायगर संघ आणि कौसा संघ आणि अजून वाडेकर संघ यांची मॅच होणार आहे, ड्रॉ होणार आहे. त्याच्यामधनं उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, गोलंदाज, फलंदाज, सायकल आणि man of the series Honda Shine.
Tushar Maskar sir बदलापूरचे बऱ्याच वेळा वाडेकर संघाला पुरस्कृत करतात. त्यांचे वाडेकर टीमच्या माध्यमातून सिद्धूने सांगितले, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करू. जनार्दन म्हात्रे असतील.
वन वर्सेस टू असा सेमीफायनलचा पहिला सामना होईल. थ्री वर्सेस फोर असा. एकदा जोरदार टाळ्या टीम कौसासाठी. या हंगामामध्ये खूप चांगली कामगिरी एका लाईन मध्ये. जलेश्वर वाडेकर हाही संघ मैदानाच्या आतमध्ये एंटर करताना आपल्याला पाहायला मिळेल. तो आतमध्ये एंटर करतील. जय हनुमान अर्जुन इलेव्हन टायगर हा संघ मैदानाच्या आतमध्ये एंटर करतोय. Welcome team tiger. Tiger टीमने देखील खूप चांगली कामगिरी या संपूर्ण स्पर्धेमध्ये केली आहे. कौसा टीमने चांगली कामगिरी केली. खूप चांगला खेळ तुम्ही या पर्वामध्ये छप्पन्नाव्या वर्षामध्ये जय हनुमान क्रिकेट मंडळ निळजे आयोजित खूप चांगला क्रिकेट खेळा. सेमीफायनलच्या दोन मॅचेस आता आपल्या समोर इथे पाहायला मिळणार आहेत आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने ग्रँड फिनाले. मान्यवरांना विनंती करेन आपण आमच्या या सोहळ्यामध्ये उपस्थित राहायचं. सर्वप्रथम मंडळाचे अध्यक्ष माजी सरपंच गिरधर पाटील साहेब, माजी उप दरवर्षी या स्पर्धेमध्ये समालोचकांसाठी गिफ्ट घेऊन येत असतात मकर संक्रांतीच्या निमित्ताने. दत्ता पाटील आपण देखील या, आपलंही सहर्ष स्वागत करायचे. कोणावर विश्वास असेल जास्त? कारण मागच्या मॅच मध्ये लो स्कोरिंग मॅच तुम्ही अतिशय दिलया सामना जिंकला, खूप चांगली गोलंदाजी केली आगासांच्या विरुद्ध. या मॅच मध्ये काहीशी प्लॅनिंग किंवा पॉवर प्ले मध्ये काय लक्ष असेल बॅटिंग करत असताना? सहा खेळाडू इकडे, सहा खेळाडू तिकडे, बारा जण असतील तर एक फोटो सेशन करून घ्या. टीम कौसा ईश्वर वाडेकर या मॅच मध्ये टीम विष्णू शेठ प्रतिष्ठान मोठी देसाईच्या विरुद्ध खेळण्यासाठी सज्ज झालाय.
दे इकडे, दे दे इकडे दे.
जोरदार टाळ्या कपिलसाठी. या मॅच मध्ये पहिलं षटक मेडन ओव्हर, त्याच्यामध्ये दोन विकेट, एक धाव आली, ती देखील लेग बायच्या स्वरूपात. एस डीजे जितेश मोठी देसाई एकशे सात रन त्याने आतापर्यंत या स्पर्धेमध्ये पूर्ण केलेले आहेत. या षटकाराच्या बरोबरीने एकशे एक रन होती, रनआउट झाला, त्याच्यामुळे तिथे मी थांबलो आणि आता एकशे सात धावा त्याच्या पूर्ण झालेल्या आहेत या षटकाराच्या मदतीने. चांगली बॅटिंग मैदानामध्ये करतोय जितेश. खरपूस समाचार सिद्धूचा. सिद्धूचा बॉल स्लॉट मध्ये, हा प्लॉटच्या बाहेर जाईल, पार्किंग प्लॉटच्या देखील बॉल सीमा पार, येतोय उत्तुंग षटकार. याच्याविषयी नक्की बोलूया बॉल नंतर. परत एक वेळा वेगवान उलटा हुक शॉट, बॉलला सरळ पाठवले थर्ड मॅन बाउंड्री लाईनच्या बाहेर. स्वर्गीय विष्णू शेठ कचरू रसाळ स्टँड पॉइंट बाउंड्री लाईनच्या बाहेर. अर्धशतक पूर्ण झालेलं आहे टीमचं या षटकाराच्या मदतीने. टीम विष्णू शेठ प्रतिष्ठा जय हनुमान मोठी देसाई धावा झालेले आहेत एकावन्न आणि जितेशची बॅटिंग आवडली असेल. तेरा बॉल मध्ये एक्केचाळीस, पाच षटकार, दोन चौकार. तर एकदा जोरदार टाळ्या जितेश पाटील या खेळाडूसाठी. टॉस करतोय.
बघू शकता समर आज कौसा संघाला सपोर्ट करण्यासाठी आले आणि ते आज ग्रामीण वर्ल्ड कपच्या याच्यामध्ये ते आज पोहोचले आहेत सेमी फायनलमध्ये. कौसा गावचे ते मॅनेज आहेत आणि तसेच केतन म्हात्रे यांचे ते मोठे लकी मॅन आहेत. तसेच कौसा संघासाठी पण खूप लकी आहेत ते. आता बोल ना काहीतरी, बोलो कुछ तो बोल. क्या लग रहा? हा ना, तिथनं माझ्या धाब्यावर येणार, बाईक घेऊन आणि माझ्या धाब्यावर येणार. हा तो तो फिक्स.
बऱ्याच वेळा बॅटच्या ग्रीपचा आवाज येतो, त्याचमुळे कदाचित पण नरेश यांची संपूर्ण टीम. फटका चांगला आहे, सर्वेशने आलेल्या चेंडूला पाठवून दिला. Right round the wicket, हलक्या हाताने खेळत आहेत, कव्हरच्या वरून या चेंडूला पाठवून दिलाय, मात्र डीप मधनं क्षेत्ररक्षक आलेत. राऊंड the wicket, इथे मात्र फक्त दिशा दिली आहे. अतुल भोईरचा फेवरेट स्ट्रोक आणि चेंडूला पाठवून दिलाय सीमारेषेच्या बाहेर. चार धावांसाठी चौकार आणि सामना जिंकलाय. जय जलेश्वर वाडेकर संघ पोहोचलाय मकर संक्रांत दोन हजार पंचवीसच्या मेगा फायनल मध्ये आणि पस्तीस धावांची मॅरेथॉन इनिंग तुम्हाला पाहायला मिळाली आहे ती अतुल भोईरची.
दुसरा सेमीफायनल, पहिला चेंडू सेट ड्राईव्ह मध्ये सदस्यात नाहीये, चुकी होतात. प्रेशर असणाऱ्या मैदानावरती निलेश बॅकअप देईल. एकच राऊंड विकेट. ओपनच्या गोलंदाजी, मोठा फटका, ऑर्थोडॉक्स कॉर्नरला खलपे चेंडू खाली फलंदाज बाद, मोठा धक्का. दिनेश कुडाळकर वॉकिंग बॅट. दिशेने चेंडू निघून गेला.
पहिला चौकार. लेफ्ट राऊंड विकेट, तिसरा फटका लॉंग ऑनला बॅकअप नाहीये तिथे. सध्या तरी टायगर संघ राऊंड विकेट ऑन साइडला पुल करत असताना हा पण बॉल सध्या पुढे सरकलाय. बाहेर एज लागली या चेंडू मागे निघालेला खाली रिझन मध्ये मजा येईल स्पर्धेमध्ये. शेवटचा दिवस एन्जॉय करतो आपण. राऊंड विकेट चेंडूचा पाठलाग केला एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये कलता चेंडूला बॅकअप देतोय, मात्र एक हॅट्रिकच्या कगारवरती होता, मात्र षटकार उत्तर दिलाय मनोजनं. मनोजला खेळायचं होतं ऑन साइडला, मात्र ऑफ साइडला चेंडू जातोय.
कौसा संघासाठी किरण देखील आलाय सपोर्ट करासाठी.
आठ चेंडू अजून बाकी आहेत, बघायचं किती धावा येणार. गुड बॉलिंग, हो बॅरल पॅड मध्ये चांगलं एक्झिक्युशन केलंय. क्षेत्ररक्षक पुढे सरकलाय. या चेंडू अर्धशतक दाखवले दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांत चषकामध्ये. मात्र ओंकार हे नाव खूप चर्चेत राहिलं दोन हजार पंचवीसच्या पहिला सामना देखील चांगला झाला, हा सामना देखील चांगला होईल आपण अपेक्षा बाळगूया. आमंत्रित करतोय मी दुसऱ्या सत्रामध्ये आमचे mister I P L commentator Kunal Dade सरांना. Thank you so much.
परंतु एक्सपिरियन्स असलेला गोलंदाज पहिलं षटक हाताळतोय. अंकुश इलेव्हन गावदेवी. कौसा बॅकफुटला जात असताना चांगला पंच केलाय. कव्हर पॉइंट मधून बॉलला काढले बाउंड्री लाईनच्या बाहेर. बॅकफुटला जात असताना परत एक वेळा पंच केलाय. डीप मध्ये फिल्डर आहे. एक रन ते मिळते. दुसरा धावेचा प्रयत्न. ओंकार पाटील दोन धावा घेऊन जाईल. रनिंग विकेट चांगली आहे. हळूहळू धावा वाढवतोय.
त्यांची टीम आता हरलेली आहे आणि ते पुढे नक्कीच जिंकतील.
एकोणचाळीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करायचा.
तरी पण चार नंबर आले ना, ए तरी पण चार नंबर आले, तीन नंबर ना, नक्कीच नक्कीच.
चौदा धावा झाल्या म्हणजे अजूनही पंचवीस धावांची आवश्यकता असेल या मॅच मध्ये. ओंकार पाटील ज्युनियर परत एक ड्राईव्ह केलाय. परत एक वेळेला नेत्र दीपक कव्हर ड्राईव्ह. डीप मध्ये फिल्डर येतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न. सहज दोन धावा. ओम स्वर्गीय विष्णू शेठ कचरू रसाळ मध्ये संपूर्ण कौसा गाव आलंय आणि कौसा गाववाल्यांना माहिती आहे की कशा पद्धतीने खेळला इथे फलंदाज. सध्या तरी मकर संक्रांत चषकामध्ये फुलर लेनचा बॉल होता. Cracking cover drive, no chance असं वाटतंय. फिल्डर येतोय भरपूर वेगाने शेवटी आणि दोन धावा.
मॅच घोषित करा. मात्र गणेश विनायक पाटील मुरबीगाव यांच्याकडनं ओंकार पाटीलसाठी हजार रुपयाचं कॅश प्राईज आलेलं आहे.
आणि या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार
परत चार चेंडू बीट केले, तेही फलंदाज ओमकारला. डाऊन the track आला, what a shot, one by सीमा पार, अजून एक चौकार. नक्कीच डीजे मास्टरला थोडंसं आम्ही थांबवतोय. आपले सर्वांचे लाडके स्पर्धा ग्रामीणचं वर्ल्ड कप खेळल्या जाते मैदानावरती. लवकर या चेंडूला पिक केलाय, what a shot.
अनेक प्रेक्षक मोठ्या संख्येने आलेले आहेत. ड्राईव्ह केलाय, खूपच चांगला cover drive, deep one wicket. उलटा फटका इथे सजवला, बॉल जाईल आता थर्ड मॅन बाउंड्री लाईन. तर दोन्ही टीमला सपोर्ट करण्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. What a match, final match या स्पर्धेची. आणि हा सामना जिंकरांत चषक दोन हजार पंचवीस चा अंतिम विजेता ठरलाय. अभिनंदन सिद्धू पाटील आणि जय जलेश्वर वाडेकर. But hard luck team.
मात्र या स्पर्धेत उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ठरलाय तुमचा सर्वांचाच आवडता खेळाडू जय हनुमान अर्जुन इलेव्हन टायगर संघाचा शिवाजी पाटील ठरला या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर. जबरदस्त कॅचेस त्याने या स्पर्धेमध्ये टिपलेत आणि तोच ठरला या स्पर्धेतील बेस्ट फिल्डर. संघ आहे स्वर्गीय विष्णू शेठ पाटील प्रतिष्ठान मोठी देसाई आणि सागर पाटील ठरला या स्पर्धेतील बेस्ट बॉलर. या स्पर्धेत तब्बल नऊ विकेट त्याच्या नावावरती आहेत. खरं तर ओंकारच्या या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं कौसा संघाच्या दहा पेक्षा जास्त विकेट होते, मात्र या स्पर्धेतील जय हनुमान अर्जुन इलेव्हन डायघर संघ ठरला या स्पर्धेतील चौथ्या क्रमांकाचा मानकरी. कॅप्टनसाठी मेडल सुद्धा आहे. तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावरती जे संघ आहेत त्यांच्या कॅप्टनसाठी मेडल आहे. त्यामुळे शिवाजी पाटील या आपण अगोदर. क्या बात आहे, शिवा सुशील पाटील सुद्धा इन ऍक्शन. अभिनंदन अभिनंदन शिवाजी पाटील. आज या स्पर्धेत काय सांगशील, कुठे चुका झाल्या या मॅच मध्ये?
आमच्या थोड्या धावा क- स्टार्टिंगला झाल्या आणि लास्ट दोन ओव्हरला तेहतीस का चौतीस रन आल्या. थोड्या साठपर्यंत धावा असत्या तर आम्ही डिपेंड करण्याचा प्रयत्न केला असता.
सचिन पाटील जे या संघाचे पुरस्कार दिले त्यांचेही अभिनंदन. त्यांनी या संघाला पॅक केलं या स्पर्धेमध्ये. आणि अठ्ठेचाळीस संघांमधलं रनरअप ठरणं ही मित्रांनो खूप मोठी गोष्ट आहे. त्यांनी चांगले चांगले संघ या
Man of the series.
बघा बघा बघा, आत्माराम पाटील आपण या ओंकारचे पिताश्री या, त्यांना किती आनंद असेल मित्रांनो. कारण आज मालिकावीरची बाईक आणि मला वाटतं कौसा गावाची पहिली बाईक आहे. क्या बात आहे, ओंकारसाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. यापुढे एकच चर्चा असेल, कौसा गावामध्ये पहिली बाईक कोणी आणली तर त्याचं नाव आहे ओंकार आत्माराम पाटील.
दिवस जोरदार टाळी सोबत साईन टकले या आपली साईन टकले.
दादा पाटील प्रतिष्ठान वडवली बी संघ या स्पर्धेचा चॅम्पियन होता, मात्र या वर्षी नवीन चॅम्पियन तुम्हाला पाहायला मिळतोय तो जय जलेश्वर वाडेघर.
बघितलं तुम्ही चारही मॅचे कशा झाल्या आणि खूप मजा आली. आणि मेन गोष्ट कौसा गावामध्ये जी बाईक गेली आणि तो आज त्याच्या कौसा गावाला जो आनंद केला पूर्ण अख्ख्या गावाने, हेच खरी क्रिकेटची मजा असते. गावासाठी तुम्ही क्रिकेट खेळा. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आपला आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज, बाय बाय.